रत्नागिरीत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी.
शक्ती चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये ऍक्टिव्ह झालेला आहे आणि त्याचे काहीसे परिणाम हे अरबी समुद्रामध्ये जाणवू लागलेले आहेत. कोकण किनारपट्टीचा जर विचार केला तर कोकण किनारपट्टीमध्ये या वादळाचा थेट परिणाम जाणवणार नसला तरी काहीसे परिणाम या मात्र कोकण किनारपट्टी भागामध्ये जाणू जाणवतील. कोकण किनारपट्टी भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल, त्याचबरोबर ताशी साठ ते पासष्ट किलोमीटर वेगाने देखील वारे वाहतील असं देखील हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. जे मच्छीमार आहेत त्यांनी समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाऊ नये असं देखील आवाहन जे आहे ते प्रशासक प्रशासन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. एकंदरीत किनारपट्टी भागामध्ये नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. यापूर्वी तोक्ते चक्रीवादळ असेल, निसर्ग चक्रीवादळ असेल, याचा परिणाम कोकण किनारपट्टी भागामध्ये थेट बसला होता आणि त्यामुळे प्रचंड असं नुकसान कोकण किनारपट्टी भागामध्ये झालं होतं. मात्र या शक्ती चक्रीवादळाचा जरी परिणाम जाणवणार नसला तरी मात्र प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे अलर्ट मोडवर असल्याचं चित्र सध्या तरी रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतंय. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
तर आपण पाहतोय शक्ती चक्रीवादळाचा धोका रत्नागिरी जिल्ह्याला देखील बसणार आहे. रत्नागिरीत सध्या मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.